26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून लक्ष्मी पेट्रोल पंपचे संचालक जगदीश जयस्वाल यांनी हिवरखेड येथील नवोदय उच्च माध्यमिक विद्यालयाला 50,000ची मदत देऊन सामाजिक दायित्व पार पाडीत इतरांसमोर एक नवीन आदर्श निर्माण केला. नवोदय ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ हिवरखेड द्वारा संचलित नवोदय उच्च माध्यमिक विद्यालय व नागोराव सदाफळे नवोदय विद्यालय हिवरखेड येथे 5 ते 12 पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जाते. या विद्यालयाने अनेक उच्चशिक्षित विद्यार्थी घडवले. या शाळेत खोल्यांचे बांधकाम झाले असून पैशाअभावी या खोल्यांची छपाई होऊ शकली नाही. तथापि कोरोना या काळात शाळा बंद असल्यामुळे या शाळेची जागोजागी पडझड झाल्याचे युवा उद्योजक जगदीश जयस्वाल यांच्या लक्षात येताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता 50,000 रुपयांचा धनादेश महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश घोरमाडे यांच्या स्वाधीन केला. आता या पैशातून शाळेतील खोल्यांच्या इमारतीची छपाई व डागडुजी करण्यात येणार आहे. सामाजिक व धार्मिक क्षेत्रात नेहमीच योगदान देणाऱ्या जगदीश जयस्वाल यांचा शाळा संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ व हारार्पण करून दिव्य सत्कार करण्यात आला. यापूर्वी युवा उद्योजक जगदीश जयस्वाल यांनी नगर परिषदेतील घंटागाडीवर कार्यरत असलेले तथा नगर परिषद मधील साफसफाई कर्मचारी व उपजिल्हा रुग्णालयातील साफसफाई कर्मचारी यांची कोरोना काळात दिवाळी साजरी व्हावी या दृष्टिकोनातून 21,000ची मदत व प्रशस्तीपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आले होते. यावेळी शाळा समितीचे दिलीप कवटकर, पुरुषोत्तम अजमिरे, umesh नांदुरकर, विष्णुपंत माकुळे, पत्रकार अजय पाटील, प्रवीण जयस्वाल, राजेश गजबे व शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.